सेलू शहरातील एका विवाहितेस तू दिसायला सुंदर नाहीस, घरकाम येत नाही, सतत चारित्र्यावर संशय घेऊन सासरच्या मंडळीने मारहाण करून घराबाहेर काढून दिल्याची तक्रार शहरातील भोईगल्ली येथील महविश तबस्सुम अर्शद शेख या विवाहितेने सेलू पोलीस ठाण्यात दिली. त्यावरून पतीसह सासरच्या 7 जणांविरुद्ध 21 डिसेंबर रोजी दुपारी 3 वाजता गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती याप्रमाणे. शहरातील भोईगल्ली येथील अर्शद शहमद शेख यांच्याशी महवीस तबस्सुम यांचा विवाह झाला होता. मात्र पती अर्शद शेख याने फायनान्सचा व्यवसाय करण्यासाठी माहेरहून 5 लाख रुपये घेऊन ये म्हणून मागणी करत होता. त्याची मागणी पूर्ण होत नसल्याने विवाहितेस उपाशीपोटी ठेवून मारहाण करण्यात येत होती. तू दिसायला सुंदर नाहीस, तुला स्वयंपाक येत नाही, नातेवाईकासोबत चांगले वागत नाहीस म्हणून नेहमीच थापडबुक्कीने मारहाण केली जात होती. चरित्र्यावर संशय घेऊन तिला घराबाहेर काढून दिले. सततच्या जाचाला कंटाळून सदर विवाहितेने 21 डिसेंबर रोजी सेलू पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा रजिस्टर नंबर 520/2023, कलम 498 अ, 323, 504, 506, 34 भादवी अन्वये पती अर्शद शेख, सासू हलिमा शाहेद अहमद शेख, सासरा शहमद रहीम शेख, दीर इर्शाद शेख, ननंद सलमा आबेद शेख, आबेद शेख, हनीफ रहीम शेख या 7 जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. प्रभारी पोलीस निरीक्षक विजय कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील तपास पोलीस जमादार शेख उस्मान हे करत आहेत.